मध्ये जर तुम्ही विचार केला तर जडगाव महापालिकेवर आतापर्यंत शिवसेनेची सत्ता होती मात्र आता कुठेतरी भाजपमध्ये मध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग वाढलेली आहे मला ते ची घेणं नाही आता पाईप वाले जर एकत्र येत असतील मला काय घेणं वाले किती छान आहे मशीन आहे त्याच्याकडे घ्यायचं त्यांना अडचण नाही गिरीश भाऊसाई म्हणतात की आम्ही अरे बाबा आता तिथे वेगळे वेगळ्या चोरीचे आरोप असलेले लोक पक्षामध्ये तुम्ही घेताय काही काही घेताय आमचं कोणाला घेण्याबद्दल दुमत नाही कोणी कोणाला घ्यावं हा त्यांचा विषय आहे त्यांनी स्वतः महायुतीचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आमचं तो पहिले करता दरवाजे उघडे त्यांनी सांगितलं आम्ही चर्चा करू कोणी कोणत्या पक्षात जावं हा त्याचा त्याचा विषय आहे त्यामुळे जाताना फक्त आमचं एकच म्हणणं आहे की जे आमच्याशी गद्दारी करून आमच्या समोर लढतात त्यामुळे कमी त्यांना प्रवेश देऊ नये किंवा भाजपच्या विरुद्ध जो शिवसेना मला लढला आहे त्याला शिवसेनेने घेऊ नये हा पायंडा पाळला पाहिजे अशी अपेक्षा आहे भाजपच्या विरोधात या ठिकाणी आणि हे बघा मला असं वागता येईल का त्याचं बरोबर आहे त्याच्यावर अन्याय झालाय त्रास झालाय त्याची ती भावना आहे हे आमदार म्हणून त्यांचं बरोबर आहे पण मी ज्या मंत्रिमंडळामध्ये राहतो तिथे एकनाथ खडसेजी असतील शिंदेजी असतील किंवा देवेंद्रजी असतील अजित पवार असतील हे माझे नेते आहे मला समन्वय साधावा लागेल त्यांचं वागणं त्यांच्या जागी बरोबर आहे त्यांचं सांगणं त्यांच्या अन्यायाप्रमाणे बरोबर आहे पण मंत्री म्हणून बॅलन्स ठेवणं माझं काम आहे उघडा डोळे बघा नीट